नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण अमेझॉन नदीबद्दल माहिती बघणार आहोत. दक्षिण अमेरिकेतील सर्वात लांब नदी आहे. आकारमानानुसार जगातील सर्वात मोठी नदी ही अमेझॉन नदी आहे. जगातील सर्वात मोठे नदीचं खोरं अमेझॉन नदीचं आहे. ब्राझील, कोलंबिया, पेरू या देशातून ती वाहते. पेरू या देशातील अँडीज पर्वतातील लॉरिकोचा सरोवरात ही नदी उगम पावते. पेरूमध्ये ही नदी मर्यान्यन या नावाने ओळखली जाते. कोणत्या नावाने ओळखली जाते? मर्यान्यन. जगातील वीस टक्के वाहते पाणी एकट्या या नदीमध्ये आढळते. डाव्या बाजूने मिळणाऱ्या उपनद्या ज्या आहेत त्या जपुरा, निग्रो, ब्रोको, रिझो आणि पारू आहेत. आणि उजव्या बाजूने मिळणाऱ्या उपनद्या झिंगो, तापोजास, मादिरा, पुरुस, उकियाली आहेत. या नदीच्या चौदा उपनद्या ज्या आहेत त्या सोळाशे किलोमीटरपेक्षा लांब आहेत. वरच्या खोऱ्यात एका संस्कृती विकसित झाली होती. ही नदी अटलांटिक महासागराला जाऊन मिळते. अशा प्रकारे आपण अमेझॉन नदीबद्दल माहिती बघितली. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.